जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीनं पाच ते सहा फेब्रुवारी या कालावधीत दिव्यांगांच्या सर्व प्रवर्गानुसार क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
नेहरू नगर इथं पाच ते सहा फेब्रुवारी या कालावधीत दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धा या शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर पार पडणार आहेत. अस्थिव्यंग आणि अंध प्रवर्गातील एक हजार खेळाडू यात सहभागी होणार आहेत. दोनशे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होणार आहेत. या दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये पंचवीस मीटर धावणे, पन्नास मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, चार बाय शंभर रिले, गोळाफेक, लांब उडी, उभं राहून उडी मारणं, अंधांसाठी बुद्धिबळ, पासिंग the ball, अस्थिव्यंग प्रवर्गासाठी व्हीलचेअर रेस पंचवीस मीटर धावणं, व्हीलचेअरवर बसून गोळाफेक, बादलीत बॉल टाकणं, पंचवीस मीटर चालणं आदी खेळ सादर होणार आहेत. या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे या असणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून पालिका आयुक्त शीतल तेली उगले या उपस्थित असणार आहेत. सहा फेब्रुवारी रोजी दिव्यांगांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम छत्रपती रंगभवन इथं होणार आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मनीषा रोकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशादीन शेळकंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याबाबत अधिक माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांनी दिली.
आपण सोलापुरामध्ये पाच तारखेला जिल्हास्तरीय दिव्यांगाच्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करत आहोत. याच्यामध्ये सुमारे सत्तरपेक्षा जास्त इव्हेंटची स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये आठशेपेक्षा जास्त खेळाडू हे सहभागी होणार आहेत. याच्यामध्ये उपस्थित होणाऱ्या सर्व खेळाडूंना आपण स्पर्धेचा ट्रॅकसूट हा उपलब्ध करून देणार आहोत. दिव्यांग व्यक्तींमध्ये असणारी जी गुणवत्ता आहे ती समाजापुढे आणणे आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास तयार करणे हा स्पर्धेचा आयोजनामागे मुख्य हेतू आहे. त्याच्यानंतर सहा तारखेला दिव्यांगाचे सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. याच्यामध्ये नृत्य, गायन, कला या बाबतीमध्ये दिव्यांग विद्यार्थी रंगभवन येथे आपली कला सादर करणार आहेत. त्याला सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जवळपास चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी हे सहभागी होणार आहेत.